मी एकुलती एकच. मे मध्ये आमचा साखरपुडा आहे.
तुम्ही तुमच्या प्रेमाला लपून ठेवलं तर कसं वाटलं रील स्टार बनून?
पण आयुष्यामध्ये एक असा व्यक्ती आला.
तुम्हाला कोणीतरी रील स्टार बनवलं.
माझी फील्ड खूप वेगळी आहे. आणि मला वरती आणला आणि सगळे एकच प्रश्न विचारतात की तुम्ही एवढे हसता का? आणि ज्यांनी मला इथपर्यंत आणलं, मी प्रॉपर पुण्याचीच आहे.
Welcome to hood public. कसा आहे तुमचा मूड? मूड चांगला असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा, मूड चांगला नसेल तरी पण पूर्ण व्हिडिओ बघा, कारण व्हिडिओ बघून तुमचा मूड एकदम फ्रेश होणार आहे. चला welcome तुमचं आपल्या मूडकास्ट चॅनल मध्ये. तर ट्रेंडिंगचे रील स्टार आपण इथं बोलवणारच आहेत. तुम्ही कमेंट करत जावा, आयडी मेन्शन करत जावा त्यांची. आम्ही आमची टीम त्यांना कॉन्टॅक्ट करेन आणि त्यांना आपल्या चॅनलला बोलवून घेईन, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघायला मज्जा येईल. आज आलेत आपल्या चॅनलवर ट्रेंडिंगचे रील स्टार mauuu kamble. तर आता त्यांचं आपण स्वागत करूया. कसं वाटलं आपल्या स्टुडिओला येऊन? प्यार फोटोग्राफी स्टुडिओ छोटंसं चालू केलंय, म्हणजे कसं वाटलं?
खूप छान वाटलं. छोटं आहे पण खूप छान आहे.
तर आपला पहिला प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, म्हणजे तुमच्या आत्ता चर्चा लय चालू आहे महाराष्ट्रभरात, म्हणजे फेमस झालेत तुम्ही. फेमस होऊन तुम्हाला कसं वाटलं? तुमचे मीम्स बनते ते सगळीकडे फॅन पेज ओपन झाले, युट्यूबला वगैरे पण चालले ते, तर कसं वाटलं रील स्टार बनून?
असं काही हेतू नव्हतं की रील स्टार बनायचंय किंवा इथपर्यंत येईल मला वाटलं पण नव्हतं.
हो,
पण आयुष्यामध्ये एक असा व्यक्ती आला की त्यांनी मला इथपर्यंत आणलंय.
म्हणजे तुम्हाला कोणीतरी रील स्टार बनवलं, म्हणजे तुम्हाला नॉलेज नव्हतं काय यातलं?
हा, मला नाही, मला माहिती नव्हतं त्याच्यामधलं काय. माझी फील्ड खूप वेगळी आहे. मी एअर होस्टेस होते.
म्हणजे ह्याच्या रील स्टारच्या आधी तुम्ही काय करायचं?
मी माझं एअर होस्टेसचं चालू होतं.
हो, म्हणजे ते विमानात वगैरे, हो हो, ते काम करायचं.
हा, ते चालू होतं माझं.
मग तुम्ही म्हणजे ह्याच्यात शिरले डायरेक्ट.
हा, मग तो आला, तो ट्रेंडिंगला होता, पण त्यांनी मला वरती आणला आणि मला वर आणल्या कारणाने तो थोडासा डाऊन झाला.
हा, हो, बरोबर. होत असताना लक्ष, माणूस एकाच जागेला लक्ष देऊ शकतो तसं म्हणजे.
हा, त्याचं सगळं लक्ष माझ्याकडेच होतं, त्याच्या आयडी कडे अजिबात नव्हतं.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. मग आता कसं वाटतंय महाराष्ट्रभरात तुमचं नाव चालू आहे, तुमच्या हसण्यावर लोक म्हणजे फॅन झाले ते आता तुमचे, कसं वाटतं तुम्हाला?
<laughs> खूप खूप छान वाटतंय.
फॅन्स वगैरे भेटत असते?
हा, खूप भेटतात आणि सगळे एकच प्रश्न विचारतात की तुम्ही एवढे हसता का?
माझा पण तोच प्रश्न आहे, तुम्ही व्हिडिओ मध्ये म्हणजे एवढं का हसता?
<laughs>
डायलॉग कमी, तुमची स्माईल वगैरे, हसणं जास्त.
एक तर माझे व्हिडिओ सगळे प्रेमावरतीच असतात आणि ज्यांनी मला इथपर्यंत आणलं तोच माझे व्हिडिओ काढतो म्हटल्यावरती मग ती मस्ती वगैरे, आणि माझा स्वभावच तसा आहे की मी एक हा.
हो बरोबर. हो हो हो, हसत खेळत. म्हणजे मी पण रात्री सगळे व्हिडिओ बघत बसलेलो. आज तुम्ही येणार आहे आम्हाला कालच कळलं, तर आम्ही रात्री व्हिडिओ बघत बसलो होतो.
हा.
म्हणजे स्माईल, हसणं, सगळे व्हिडिओ ट्रेंडिंगला होते. मग फॅन पेज वगैरे टाकलं होतं आम्ही mauuu kamble म्हणून, तर तुमच्या आयडीच्या बदलेच खाली एक 100 फॅन पेजेस येत होते सगळे.
अबे काहीतरी सोड की रे.
मग म्हणजे ते ब्लूटिक मुळे कळलं की ही ओरिजिनल आयडी म्हणून.
ओरिजिनल आयडी. हा.
ब्लूटिकचा एक फायदा होतो की ओरिजिनल आयडी आणि फॅन पेज, फेक आयडी हे सगळं त्या ब्लूटिक वरनं कळतं. तर लवकर आपण पण ब्लूटिक लावून घेऊया, म्हणजे लोकांना कळेल. आमचा म्हणजे दुसरा प्रश्न, तुम्ही प्रॉपर कुठले आहेत? आता महाराष्ट्रभरात व्हिडिओ चालू आहे तुमचे, लोकांना माहिती नाही तुम्ही मुंबईचे आहेत, पुणेचे आहेत, पिंपरी चिंचवड, आता भरपूर म्हणजे कुठं राहता म्हणून कमेंट्स वगैरे येत असेल, तर आपल्या ऑडियन्सला कळलं पाहिजे, त्यांनी ऐकलं पाहिजे कुठं राहिला, कुठं तुम्ही प्रॉपर.
हा, मी प्रॉपर पुण्याचीच आहे. माझा जन्म पुण्यामधलाच आहे. एअरपोर्ट तुम्हाला माहितीच असेल, एअरपोर्टच्या साईडला धानोरी म्हणून आहे, मी तिथे राहते धानोरीमध्ये.
हो, विमाननगर. हो, बरं बरं, चांगली गोष्ट आहे. म्हणजे आता तुम्ही सध्या काय करता? म्हणजे रील्स तर बनवता तुम्ही, म्हणजे जॉब करता किंवा कॉलेज करता?
माझं कॉलेज पण चालू आहे आणि साईड बाय साईड माझं परत एअर हॉस्टेसचा कोर्स कंटिन्यू तो पण चालू आहे.
हो, म्हणजे तुम्ही सगळंच करताय.
हा, सगळं मिक्सअप चालू.
हो, कॉलेज चालू, ते एअर हॉस्टेसचं चालू, म्हणजे रील्स पण चालू, म्हणजे इन्कम तुम्हाला चारही कडून येतं.
हा, रील्स पण चालू. <laughs> हा, थोडं थोडं.
बरं, चांगली गोष्ट आहे. म्हणजे कॉलेजला आता काय, कॉलेज म्हणजे कितवीला आहे, काय आहे?
आत्ता मी लास्ट इयरला आहे माझ्या बीकॉमला.
तुम्ही कॉलेजमध्ये आहे म्हणल्यावर कॉलेजमध्ये पण फॅन्स वगैरे भेटत असन, क्लासमध्ये अशा भरपूर काही गोष्टी होत असन, फॅन्स पण भेटत असन आणि हेटर्स पण भेटत असन ना?
हा, खूप खूप फॅन्स भेटतात. असं काही काही वेळेस झालं, एक्झामला बसले आणि जे आमचे सुपरवायझर आले तेच म्हणतात, अरे तू तीच आहे ना mauuu kamble, आम्ही बघतो तुम्हाला नाही का, तुम्ही नुसते हसत असता.
हो हो, म्हणजे शिक्षकांपर्यंत पण तुमचे व्हिडिओ जातात कॉलेजमध्ये.
हा, जातात आहेत कॉलेजमध्ये.
कोणत्या कॉलेजला आहेत तुम्ही?
मी मोजे कॉलेजला आहे.
मोजे कॉलेज. इथलं मोजे कॉलेजचे भरपूर शाखा आहेत ना, कुठलं कॉलेज?
मी नागपूर साईडला.
नागपूरचा. हो बरोबर, वडगाव शेरी विभागात.
वडगाव, हा, वडगाव शेरी विभागात.
तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे फॅन्स कॉलेजमध्ये भरपूर असते तुम्हाला
भरपूर आहेत, जसे फॅन्स आहेत तसे हेटर पण खूप आहेत कॉलेजमध्येच आहेत.
कॉलेजमध्येच.
म्हणजे असं असतं ना की त्यांच्यासोबत जर कॉन्टॅक्ट नाही झाला किंवा त्यांना आपण एक महत्व नाही दिलं तर ते थोडं हेट हा चालू असतं.
हो,
म्हणजे जसे फॅन्स आहेत.
कॉलेजमध्ये पण म्हणजे किरकिरी पण होत असेल ना तुमचे?
हा हा, होती खूप, पण लक्ष नाही देत मी, ठीक आहे.
हो बरोबर आहे ना, आता पुढे जाणाऱ्या माणसाला मागं वाटणारे भरपूर असते.
हा,
चांगली गोष्ट आहे. तिसरा प्रश्न म्हणजे फॅमिलीमध्ये तुम्ही किती जण राहता, भाऊ बहीण?
नाही, मी एकुलती एकच आहे माझ्या मम्मीला, मी आणि माझी मम्मीच असतो.
दोघच राहता, म्हणजे फॅमिलीचं चालतं, दोघं सुखासुखी.
हा, छोट आहे आणि छान आहे. हा.
तर आपला चौथा प्रश्न, तुम्ही म्हणजे आता तुम्ही पहिलं सांगितलं ज्या माणसामुळे तुम्ही रील स्टार झाले त्यांचं नाव वगैरे, इन्स्टा आयडी पब्लिकला.
<laughs> नक्की सांगितलं असतं, पण थोडासा सस्पेन्स आहे. आणि आताच आमचं साखरपुडा पण ह्या मे मध्ये आमचा साखरपुडा आहे.
हो, याच आता म्हणजे 2 महिन्यांनी तुमचा साखरपुडा आहे,
आणि जेव्हा आमचा आत्ता मे मध्ये हा साखरपुडा आहे, आणि जेव्हा आमचा साखरपुडा होईल ना तेव्हा मी त्याला नक्की तुमच्या चॅनलला घेऊन येईल.
म्हणजे तुम्ही तुमच्या प्रेमाला लपून ठेवलं.
लपून नजर नजर नाही लागायला पाहिजे,
नजर, बरोबर आहे, माणसांची नजर लागती. तर पब्लिक तुम्ही पण आहे ना तुमच्या प्रेमाला लपून ठेवा, जास्त करून प्रेमाला नजर लागती, लोक बरोबर नाही येते, लय जाते. प्रेम चांगलं असलं ना तर मध्ये येतात काही पण नाही का, समजून जा, ते मुद्दा मी नंतर सांगेल तुम्हाला.
तेवढं आहे.
म्हणजे त्यांचं नाव पण सांगायचं नाही तुम्हाला.
नाही, काहीच नाही.
ठीक आहे, त्यांना घेऊन या नक्की.
आयडेंटिटी लपवायची आहे. हा.
म्हणजे त्यांच्यामुळं एक रील्सचा तुम्हाला नाद लागला.
हा, नाद लागला.
म्हणजे व्हिडिओ वगैरे आता तुमचं शूट कोण करतं?
हा, तेच करतात.
म्हणजे सोबतच राहता का तुम्ही?
सोबत नाही राहत, म्हणजे एकाच एरियामध्ये राहतो, म्हणजे पुण्यातच.
हो हो, म्हणजे पुण्यातच राहता दोघं पण.
हा, पुण्यातच.
चांगली गोष्ट आहे. म्हणजे असा लाईफ पार्टनर भेटायला नशीब लागतं.
हा, तेवढा आहे.
म्हणजे आता समजा तुम्ही होणारे बायको आहेत, त्यांचे बायकोचे व्हिडिओ काढणार, सगळं एडिट वगैरे.
हा. हा, असे खूप टॉन्ट्स पण येतात की मुलगी आहे तू आणि तो तुझे व्हिडिओ काढतोय.
हा हो, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे घरनं सपोर्ट असला ना माणूस मगच पुढे जातो.
पण हा.
आता तुम्ही चालले त्याचं कारण आहे की घरचे. आता तो एक घरचाच झाला, सपोर्ट करतो, व्हिडिओ काढतो.
हा, तोच नाही, त्याची फॅमिली पण खूप सपोर्टिव्ह आहे माझ्यासाठी.
हा, मग चांगली गोष्ट आहे. म्हणजे दोन्हीकडून तुम्हाला तुमच्या घरनं बी सपोर्ट आहे, त्यांच्या घरनं बी सपोर्ट आहे, प्लस तो स्वतः तुमचे व्हिडिओ काढतो.
<laughs> हा, व्हिडिओ काढतो. हा,
म्हणजे चांगली गोष्ट आहे. असा लाईफ पार्टनर सगळ्यांना भेटावं.
नको, मलाच भेटा.
<laughs> चांगली गोष्ट आहे. आता तुम्ही बोलले की त्याला नजर नको, म्हणजे त्याच्यासारखा लाईफ पार्टनर कोणाला भेटाय.
कुणालाच नको. हा,
मग एक काम करा, त्याला लिंबू मिरची वगैरे बांधून ठेवा, म्हणजे त्याला बी नजर नाही लागणार. कारण भरपूर लोक बघतायत की आता हो बरोबर ना, आपल्या चॅनलला नक्की घेऊन या.
म्हणून मी त्याला सस्पेन्स ठेवलाय, मी आणत नाहीये लोकांसमोर त्याला. <laughs> हा हा, इथं घेऊन.
एंगेजमेंट साखरपुडा झाला ना लगेच दुसऱ्या दिवशी इथं घेऊन या, येताना लिंबू मिरची बांधून घेऊन या.
ऑर्डर पण आपल्यालाच घ्या की.
म्हणजे ऑर्डर पण आपल्यालाच द्या, तुम्हाला ऑफर वगैरे पॅकेज चांगलं देईन आम्ही.
<laughs> हा
तर आता म्हणजे आपला नेक्स्ट प्रश्न की फ्युचर मध्ये काय करायचं, फ्युचर प्लॅनिंग?
हा, फ्युचर मध्ये सोपा प्लॅन आहे, सोपं प्लॅन आहे. लग्न करायचं त्याच्यासोबत आणि आयुष्य घालवायचं त्याच्यासोबत.
म्हणजे म्हणजे एकच टार्गेट की त्याच्यासोबतच लग्न.
लग्न, लग्न. हा, आणि हा, जर त्यांनी प्लॅन दुसरा केला तर मग त्याला परत घेऊन यायचं, माझ्यासोबतच लग्न कर.
बरोबर. हो, म्हणजे ऑप्शनच नाही.
ऑप्शन नाहीये त्याच्याकडे, माझ्यासोबतच लग्न करायचं.
म्हणजे त्याला लग्न तुमच्यासोबतच करायचं.
हा.
दोन ऑप्शन आहेत, दोन ऑप्शन.
काय?
एक तर तो लग्न करून घरातच राहणार, नाहीतर लग्न करून तो पळून जाणार.
हा,
<laughs>
नाही, लग्न करणार, माझ्यासोबतच राहणार. त्याच्यानंतर एक छोटस चांगलं छान सुंदर आमच्या दोघांसाठी एक घर, स्वतःच घर.
म्हणजे स्वतःच घर, पुण्यात स्वतःच घर म्हणजे एक प्राऊड फील होतं की माझं स्वतःच घर आहे.
हा, स्वतःच. आणि दोघांनी मिळून करणं म्हटल्यावरती आमच्या, मला मम्मीचं फक्त, तर तिला पण एक प्राऊड असेल ना.
हो हा, की माझ्या मुलीनी.
मुलीने नाही, मम्मीला माझ्यावरती नाहीये विश्वास.
हा का?
मम्मीला मी नको आहे. माझ्या मम्मीला तेच लागतात. माझ्या मम्मीचं आहे की मुलगी नाही माझी सपोर्टिव्ह नाही, पण त्याच्यावरतीच विश्वास आहे, माझ्यावरती अजिबात नाहीये.
हा, दोघांनी मिळून केलं नाही म्हणजे त्याच्यावरच भरोसा आहे. हो
इव्हन माझे क्लासेस वगैरे जरी असले, माझी मम्मी मला कॉल नाही करत, त्यालाच कॉल करते, त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट वगैरे असतात.
हो हा, म्हणजे चांगली गोष्ट आहे. म्हणजे एक त्यांनी पण घरच्यांचा विश्वास जिंकलाय, चांगली गोष्ट आहे.
हा.
तुम्ही पण घ्या जरा फ्लॅट वगैरे घ्या, आम्हाला विसरू नका.
<laughs> अजिबात नाही.
लग्नानंतर पण कॉन्टॅक्ट मध्ये राहावा, आधी मध्ये काही काम असेल तर कॉन्टॅक्ट करत जावा.
हा, नक्कीच.
व्हिडिओ मध्ये पण बोलले होते की आता मी मागाशी बी बोलले, समजा तुमचं लग्न आता लग्नावरच फोकस आहे, लग्न करायचंय, जर नाही झालं लग्न, आता तुम्ही सांगितलं मागाशी की तो पण रील स्टार आहे, ट्रेंडिंगचा रील स्टार होता किंवा आहे, तर त्याला एखाद्या मुलीने प्रपोज केलं किंवा त्यांचं काय झालं, असं काय झालं तर?
हा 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 हा. सेम केलेत प्रपोज.
केलेत पोरींनी, म्हणजे त्यांना प्रपोज केलेत.
पोरींनी केलेत प्रपोज आणि त्याचा सरळ सरळ नाही, माझा विश्वास आहे तेवढा त्याच्यावरती.
हा हा हो हो
आणि इन केस जर तसं काही झालंच तर मग तो माझाच आहे, मी त्याची केस धरून त्याला माझ्यापाशी आणेल आणि जी मुलगी असेल तिची मग माझी, आमच्या दोघींची गाठ.
<laughs> बरोबर आहे. म्हणजे तुमचा पूर्ण हक्क आहे की दुसरीकडे गेला तरी केस धरून आणा.
मी आणू शकते त्याला माझ्याकडे.
चांगली गोष्ट आहे, म्हणजे चांगलं चाललंय तुमची लव्ह स्टोरी वगैरे, चांगलं चालू द्या.
हा हा
कोणाची नजर नाही लागावं म्हणून आपल्या चॅनलला पण स्टार्टिंगला लिंबू मिरची <laughs> सोडून देऊ.
<laughs>
म्हणजे आता तुम्ही रील्स वगैरे बनवता, लोक नावं ठेवता, काय रील्स बनवता, टाइम वेस्ट करता, तर त्यांना माहिती नाही की इन्स्टावरनं पण तुम्हाला इन्कम वगैरे चालू असेल ना, तर सांगायला आवडेल.
हा हा हा. मला खूप आवडेल, कारण की ना हा खूप मोठा मुद्दा झालाय की लोकांना वाटतं की ही व्हिडिओ काढते, हिला काही काम नसणार, करिअरमध्ये काही नसणार.
हो
पण एक खूप मोठा पॉइंट आहे इथं की जेवढे पैसे तुम्हाला एका जॉबमध्ये महिन्याला मिळतात ना, तेवढे इन्स्टावरती तुम्ही 2 दिवसात पण काढू शकता.
हो बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला इंस्टाग्राम स्वतः पैसे देतं का कुठून म्हणजे?
नाही, आता तुम्ही बघतच असाल सेलिब्रिटीज आहेत, विराट कोहली पण एक खूप मोठं उदाहरण आहे की एक बेटिंगचे काय असतात ते पण करतात करतात बेट, हा कॉमन झाले.
हो हा हा सगळेच करतात बेटिंगचं ऍप, आता ते कॉमन झालंय.
आपल्या महाराष्ट्रामध्ये पण ना खूप ट्रेंडिंग चालू आहे ते बेटिंगचं, आणि त्या प्रमोशन्स जे भेटतात ना, खूप छान इन्कम येतो त्याच्याने.
आणि हो हो आणि ते बाकीचे पण प्रोडक्टचे वगैरे पण असतात.
प्रोडक्टचे असतात, परत ओपनिंग्स वगैरे असतात, कुणाचा नवीन काय शॉप वगैरे ओपनिंग, त्याचे चांगले पैसे भेटतात.
हा शॉप वगैरे.
म्हणजे सोशल मीडिया एक असा प्लॅटफॉर्म आहे ना की तिथं तुम्ही स्वतःची ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला पाहिजे तशी करू शकता.
आणि सोशल मीडियावरून माणूस म्हणजे लवकर वर जातो.
हा हा खूप मोठा पॉइंट आहे,
हो तेवढं आहे की लवकर सगळ्यांपर्यंत सगळं, आता तर सगळंच ऑनलाईन झालंय सोशल मीडिया.
पोहोचू शकतो. ऑनलाईन चालू आहे. हा
आता समजा तुमचं एक कोणाचं शॉप चालू झालंय नवीन, तर तिकडे तुम्हाला जर बोलवलं तर काय म्हणजे चार्जेस वगैरे म्हणजे सांगू शकता का?
हा.
म्हणजे काय लपवून ठेवायचंय काय असं?
चार्जेसचा आकडा मला लपवून ठेवायला नक्कीच आवडेल, पण जर एखादा शॉप, छोटं जरी शॉप असेल ना, त्यांनी ओपनिंग केली तर त्यांच्या एरियामध्येच राहील की बाबा एक शॉप ओपन झाले.
हो हो हा नॉर्मल ओपनिंग केल्यावर म्हणजे रील स्टार वगैरे बोलवल्यावर म्हणजे कळून जातं बाहेर.
हा, कळून जातं पब्लिकला की आता मला बोलायला माझ्या आयडीवरून बघणारे खूप लोक आहेत, आता त्यांना पण समजून जाईल की हा बाबा आता सपोज प्यार फोटोग्राफी आहे की झाले बाबा काहीतरी नवीन झाले, तर ते फक्त सोशल मीडिया थ्रूच समजणार.
हा हो हा हो हो म्हणजे सोशल मीडियाकडून लवकर कळून जातं. ते पब्लिकला सांगायला आवडेल का, म्हणजे महिनाभराचं इन्कम किती आहे का फक्त इंस्टावर नाही येतं, युट्यूब अजून बाकी सारे ऍप आहे तिथनं पण येते, किती?
अच्छा, तर मला सांगायला नक्कीच आवडेल, पण मी आकडा नाही सांगणार.
हो
युट्यूबवरून पण इन्कम आहे, पण अजूनपर्यंत मी युट्यूबमध्ये गेलेली नाहीये, पण इन्स्टामधून मला चांगलं इन्कम चालू आहे.
हो
आणि हा, जी लोक मला नावं ठेवतात ना की ही काय करते हे करते, तर त्या लोकांना मला नक्कीच सांगायला आवडेल की माझ्या एका व्हिडिओवरती मी त्यांच्या 2 महिन्याचं घरातलं राशन पूर्ण भरून देऊ शकते.
हा हो हो बरं बरं, चांगला डायलॉग चांगला दिला.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तरी पण तरी पण नाही का म्हणजे किती आकडा महिन्याला तुम्ही म्हणजे किती कमवता सांगायला म्हणजे आवडेल का?
<laughs> महिन्याला माझ्या
म्हणजे लाख, हजार?
जाऊ नाही, हजार हजार महिन्याला.
बरं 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 चांगली गोष्ट आहे.
हा.
पण तेवढ्यामध्ये म्हणजे भागून जातं घर वगैरे सगळं.
हा, ऑब्विसली भागून जात.
चांगली गोष्ट आहे. तुम्ही हेअर हॉस्टेसचं पण करता, तिथनं वगैरे काही इन्कम चालू आहे?
हा, आत्ता माझा कोर्स चालू आहे आणि देवकृपेने जेव्हा मी लागल तर मग डायरेक्ट.
म्हणजे लवकरच तुम्ही विमानात पण जाणार आहेत. चांगली गोष्ट आहे. आम्हाला पण जरा नाही का सांगा, विमानात आम्हाला पण बसायचंय.
बस, हा, नक्कीच नक्कीच.
जरा पर्सनल प्रॉब्लेम मुळे काय आम्हाला विमानात बसता येणार नाहीये, तरी काय होत असं करा मदत.
हा, करणार ना, नक्कीच.
म्हणजे आपलं लास्ट आता म्हणजे लोकांना तुम्हाला बोलवलं म्हणल्यावर एक डायलॉग झालाच पाहिजे, तर आवडेल लोकांना पण ऐकायला आणि मला पण समोरासमोर ऐकायला म्हणजे आवडेल की डायलॉग एक होऊन जाऊन द्या.
<laughs> आत्ता सध्या माझा एकच डायलॉग खूप जास्त ट्रेंडिंगला चालू आहे, तर तोच मला मारायला नक्कीच आवडेल.
चला म्हणजे सगळेजण सगळ्यांनी नाही का जरा कान शार्प करून बसा, होऊन जाऊन द्या डायलॉग.
<laughs>
आणि डायलॉग झाल्यावर टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. हा.
ठीक आहे, तर I love you तुला, लवकर लग्न करून घरी नाही मला, नाहीतर रस्त्यात पकडून मारेन मी तुला. <laughs>
<laughs> म्हणजे मारायचा अधिकार त्यांना आहे.
ऑब्विस आहेच.
तर आले ते गप्पा गोष्टी छान झाल्यात.
<laughs>
अजून कोण तुम्हाला रील स्टार आवडत असेल तर कमेंट करा, आपली टीम त्यांना कॉन्टॅक्ट करेन आणि त्यांना आपल्या चॅनलला घेऊन येईन. तर तोपर्यंत व्हिडिओला तुम्ही म्हणजे सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळे व्हिडिओ बघा. लवकरच तुमच्यासाठी म्हणजे अजून व्हिडिओ घेऊन येतो. धन्यवाद.